नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला नांदेड भोकर हा जाणारा महामार्गावर आहे आणि कलतगाव या ठिकाणी जी नदी आहे त्या नदीवरती आपण पाहू शकता की या ठिकाणी दोन फोर व्हीलर, एक मालवाहतूक आणि एक झेड एक्स ना कंपनीची गाडी आहे. या दोन्हीमध्ये समोरासमोर टक्कर झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता की ही जी टक्कर झालेली आहे ह्या खड्ड्यामुळं झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खूप मोठा असा खड्डा मधोमध झालेला आहे. ह्या खड्ड्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहेत, पण ह्या महामार्गाचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं ह्या खड्ड्यांकडं दुर्लक्ष होत आहे, ज्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहेत. बऱ्याच जणांना मारही लागलेले आहेत. हा एकच खड्डा नसून या भोकर ते बारड ह्या रस्त्यावरती असे अनेको शेकडो खड्डे पडलेले आहेत, ज्यामुळं बऱ्याच टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील अशा वाहनधारकांचे अपघात झालेले आहेत. आपण जाणून घेऊया काही नागरिकांच्या प्रतिक्रिया. आपल्यासोबत आहेत या महामार्गावर सतत लोकांची सेवा करणारे आमचे गोदरे महाराज, तर तुम्ही काय सांगू इच्छिता या बाबतीत?
अं, मी दररोज अधिकाऱ्यांना एक दोन दोन दिवस आड करून मी फोन करतो आणि त्यांना खड्डे बुजवून वारंवार अं, बातमी देत असून त्यांचा गुत्तेदार पहिला पळून गेला, दुसऱ्याला टेंडर दिलं तेही पळून गेला असं मला काल समजलं. परवाला दोन चार दिवसापूर्वी गणपती बसवायचा गावात कार्यक्रम सोडून आम्हाला पळत येऊन बारसगावचाच एक पेशंट उचलून आयसीयू मध्ये नेऊन ऍडमिट करावा लागला. तो पण सिरियस, खूप मार लागला त्याला खड्ड्यात बारसगाव पाठीवर आपटून. परवाला दोन तीन दिवसापूर्वी पेट्रोल पंपापाशी खड्ड्यामध्ये आपटले. रोज जाणारे वाहनधारक जे आहेत, नांदेड ते भोकर प्रवास करणारे, मोठी जीव धरून प्रवास करीत आहेत, त्यांना वाटत आहे की आपण आज घरून निघालो, घरला वापस येतो की नाही हे लोकांना शाश्वती नाही, कारण याचं शासनाचं असं दुर्लक्ष झालेलं आहे. या रस्त्यावर दोन्हीकडून रस्त्यावरच झाडं झालेली आहेत, रस्त्यावर असे झाडं झालेत, अर्धा रस्ता जवळपास त्यांनी आवरलेला आहे या झाडांनी. झाडं साफ.
बरं, ह्या गोष्टींना जबाबदार कोण आहे?
या रस्त्याला जबाबदार अधिकारी आहेत, गुत्तेदार सगळ्यात जास्त जबाबदार आहे. अधिकाऱ्यांनी सांगून मोकळे होतात आणि या जो क-, जे कर्मचारी आहेत,
मला असं सरळ म्हणायचं का की गुत्तेदार हल गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे
शंभर टक्के गुत्तेदारावर याचा गुन्हा दाखल करण्यात यावा. जेवढे गुन्हे, एवढे अपघात घडलेले आहेत, या अपघाताचं हे जे प्रमाण आहे ते गुत्तेदारावर, अं, शंभर टक्के गुन्हा दाखल करण्यात यावा.
आपण जाणून घेतलं की या ठिकाणी नागरिक मनाभावातून अशी कळकळ विनंती करतायत की तुम्ही
मी महिन्यात, मी महिन्यात जवळपास दहा ते पाच अपघात उचलतो. माझी, एक सेवा म्हणून नसून मी रस्त्यावर जातात येत असल्यास मला डोळ्याला देखवत नाही म्हणून मला उचलावं उचलावं वाटते. आणि आता हे बघत आहात आपण या फोर व्हीलर गाड्याचा पुलाच्या एकमेव खड्ड्यामुळं हे झालेलं आहे, अपघात झालेला आहे. या खड्ड्यामध्ये जबाबदार गुत्तेदार आहेत असं मला हे शंभर टक्के म्हणायचं आहे.
पाटनूर अर्धापूर तालुक्यामध्ये मी दररोज आज अठरा वर्ष झाले या रस्त्यावर जाणं येणं अपडाऊन करतो. मी नांदेडला राहतो, सर्व्हिसला आहे शिक्षक. तर कमीत कमी मला आठ दिवसातून दोन ते तीन वेळेस कुठंतरी नाही तर कुठंतरी काहीतरी कुत्रं सुद्धा कुठंतरी खड्ड्यामध्ये पडलेलं दिसतंय. तरी जरा नियंत्रण करावं.
आपल्यासोबत आहेत नांदेड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून मत. सर, हे अपघात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि शेकडो खड्डे झाल्यामुळं तरुण मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहेत तरुणांचा. या बाबतीमध्ये आपलं काय मत आहे?
भोकर फाटा ते बारडकडे जाणारा हा जो रस्ता आहे या रस्त्याच्या वर प्रचंड खड्डे झालेले आहेत. आणि आता इथे थांबलेल्या सर्व नागरिकांकडून माहिती मिळाली की मागील दोन महिन्यामध्ये या रस्त्यावर मोठे अपघात झालेले आहेत. बऱ्यापैकी मार सुद्धा अनेक लोकांना लागलेला आहे, अपघाती नुकसानही झालेलं आहे. खरं तर हा रस्ता सांभाळणाऱ्या संबंधित बांधकाम विभागाने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. एन एच आहे हा, याचा मेंटेनन्स कोणाकडे आहे, तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि तो वेळेत खड्डे का भरत नाही. आता तरी झालेल्या अपघातापासून सुदैवाने कोणी याची जीवितहानी झालेली नाही, पण याच्यापासून बोध घेऊन तात्काळ हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे आणि विशेषतः प्रशासनाने याच्यावर लक्ष देऊन कारवाई करायला पाहिजे, तर अन्यथा पुन्हा या प्रवाशांचे इथे जीव धोक्यामध्येच आहे.
अपघाताच्या मागे कोण जबाबदार आहे असेल असं तुम्हाला?
निश्चित निश्चितपणे अपघात झाल्यानंतर जर त्याचा हा रस्ता दुरुस्त झाला त्यावेळेस जर ज्या कंत्राटदाराला कंत्राट मिळाला त्याच्याकडे जर मेंटेनन्सचा विषय असेल त्या कंत्राटमध्ये तर तो जबाबदार आहे आणि तो खड्डे बुजवतो की नाही हे बघणारे संबंधित प्रशासकीय अधिकारी जबाबदार आहेत.
तुम्ही जिल्हाध्यक्ष या नात्याने नात्याने कंत्राटदाराच्या विरोधात काही पावलं?
निश्चित निश्चितपणे उद्या दूरध्वनीवर या संबंधित विभागाच्या कार्यकारी अभियंत्याशी संपर्क करून कंत्राटदार कोण आहे, त्याच्याकडे हा रस्त्याचा मेंटेनन्सचा कालावधी अजून शिल्लक आहे का, त्याच्याकडे जर कालावधी शिल्लक नसेल तर मग हा इतिहास संबंधित इंजिनियरनी हा रस्त्याचे खड्डे पडल्याची नोंद करून दुरुस्तीसाठी काही हालचाली केल्या नाहीत का याची चौकशी करणार, वर मंत्र्यापर्यंत हा विषय लावून धरणार.
धन्यवाद सर.